हाय, हॅलो, नमस्कार. Marathi chitrasrushti मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि आपल्याबरोबर आहेत vishal nikam. सर्वप्रथम विशालचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं shivbacha naav या गाण्यानंतर जे त्यांना यश मिळाले त्यासाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि विशालला आमचा पहिला प्रश्न आहे की भूमिका म्हणजे ऐतिहासिक भूमिका, छत्रपतींची भूमिका करताना त्यांना काय दडपण आलं आहे?
सर्वप्रथम thank you so much, तुम्ही आज आलात आणि मी आज तुमच्याशी बोलू शकतोय आणि माझ्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचू शकतोय. आणि second thing, thank you so much सगळ्या प्रेक्षकांना, कारण तुम्ही आमच्या गाण्याला खूप प्रेम दिलं. बिग हिट मीडियाच्या यूट्यूबवरती जाऊन तुम्ही ते गाणं खूप खूप पाहिले, लाखो व्ह्यूज आलेले आहेत, खूप सारे कमेंट्स आलेत, खूप चांगल्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि ही आमच्या मेहनतीची पोचपावती आहे. So thank you guys, thank you so much. दडपण हे कायमच राहणार आहे. मला वाटतं ही मी आता तिसऱ्यांदा भूमिका जरी करत असलो छत्रपती shivaji maharajांची, पण ज्या ज्यावेळी मी ही भूमिका साकारेन त्या त्यावेळी एक वेगळं दडपण, एक मोठी जबाबदारी असणारच आहे आणि ती असलीच पाहिजे. कारण ते महाराजांबद्दलचं आपलं प्रेम, आपला आदर आणि त्यांच्या जवळपास किंवा आपण त्यांच्या नखा कुठेच सर नाही करू शकत त्यांच्याशी. सो ॲज अन ॲक्टर म्हणून मी म्हणेन की आम्ही खूप नशिबान आहोत की आम्ही म्हणजे मी महाराजांना खूप मानतो, मी त्यांचा मावळा आहे, पण साक्षात महाराजांची भूमिका साकारणं हे नशीबवान लोकांचंच काम आहे. सो या बाबतीत मी स्वतःला नशीबवान मानतो आणि ही जबाबदारी मी I think माझा 100% मी प्रयत्न केलेला आहे. सो लोकांना ते आवडतंय. So thank you.
तुम्ही तुमच्या टीमबद्दल काय सांगू शकाल का?
टीमबद्दल भरपूर काय सांगू शकतो, काही नाही, भरपूर काय सांगणार, कारण माझ्या टीममुळेच हे गाणं आज खूप चांगल्या लेवल लोकांपर्यंत पोहोचले. आणि माझी टीम आहे बिग हिट मीडियाची संपूर्ण टीम, त्यामधले संपूर्ण कलाकार, प्रशांत दादा, त्यानंतर नीक, रितेश, विशाल, वैष्णवी, हे सगळे लोक, आमचे director Abhijit Dani, Avinash sir, Manish sir, ही टीम एवढी पॉझिटिव्ह आणि एवढी एनर्जेटिक आहे. त्यांनी महाराजांचं गाणं करताना, shivbacha naav गाणं करताना कुठेही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. सगळ्यांनी तेवढीच मेहनत, तेवढंच डेडिकेशन दिलेलं आहे आणि त्यांच्या वाईब्समुळे, त्यांच्या एनर्जीमुळे सगळे आम्ही प्रत्येक आर्टिस्टचा म्हणजे हे दिसत आहेत चित्र पोस्टरवरती एवढेच नाही तर याच्या पाठीमागे हजारो लोकं होती. सगळ्यांनी खूप मेहनतीनं काम केलेलं आहे. कारण तुम्हाला दिसतोय तो गोंधळ केलेला किंवा जे डान्स केला, ती एनर्जी, ती वाईब्स आम्ही चौघं पाच जणं असण्याने होणार नाही. त्या पाठीमागे जी लोकं सगळीजण, जे आर्टिस्ट नाचत होते, जे आर्टिस्ट परफॉर्म करत होते, जे तो परफॉर्मन्स त्या महाराजांच्या बद्दलचं ते प्रेम दिसत होतं, ती एनर्जी दिसत होती. सो यस, सगळ्या टीममुळे आज आमचं गाणं लोकांपर्यंत पोहोचते आणि लोकांना आवडते आणि टीमवर्क तो दिसतोय. So thank you my team.
एक प्रश्न जरा वैयक्तिक असेल. शाळेत हुशार असणारा विशाल ह्या क्षेत्रात कसा आला आणि ह्या क्षेत्रात नसता तर कोणत्या क्षेत्रात असता?
शाळेत हुशार असणारा विशाल म्हणजे तुम्ही माझा चांगला अभ्यास केला होतो. मी 10वीपर्यंत हुशार होतो. त्याच्यानंतर मी 12वी BSc MSc करतपर्यंत मी आर्टिस्ट होईन असं मला कधीच वाटलं नव्हतं. तोपर्यंत मला काय व्हायचं होतं हे सांगेन. मला क्रिकेट खूप खेळायला आवडत होतं आणि पण क्रिकेट पण गावी असल्यामुळे ते काय जमलं नाही. पण ती आवड मी आता कंप्लीट करतोय. माझं छंद तो जोपासतोय. पण सेकंड सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आर्मीमध्ये जायचं होतं. सो म्हणून मी NCC join केली, मी महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलं आणि फिजिक्स विषय घेतला होता BScमध्ये आणि MScमध्ये सुद्धा. सो SSB किंवा अशा ऑफिसर्सच्या एक्झाम देऊ शकेन. पण मास्टर डिग्री करत असताना पुण्यामध्ये मला एका मित्राने माझी फिटनेस चांगली असल्यामुळे देवा जय मल्हारचं एक गाणं होतं, सो त्याच्यासाठी मला विचारलं की करतोस का, मी नाही नाहीच म्हणत होतो. पण ती मुमेंट माझ्या लाईफमधली लाईफ चेंजिंग मुमेंट म्हणू शकतो. आणि त्या दिवसापासून मला वाटलं की नाही, हे करू शकतो, हे माझ्यासाठी बनलं आहे. आणि मग ती पुढची जर्नी आली आणि आज मी तुमच्यापुढे दिसतो.
भविष्यात एखादी सैनिकाची भूमिका मिळाली तर करायला आवडेल का, जो तुझा आवडीचा विषय होता?
अगदी अगदी. मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये हेच सांगतो की आपण म्हणतो ना ड्रीम रोल तुझे काय आहे, तर त्यामध्ये माझा हा एक रोल आहे की आपल्या इंडियन आर्मी साठी मला काहीतरी करता आलं किंवा त्यांचं नेतृत्व म्हणून किंवा त्यांची जी मेहनत आहे किंवा जे आपले जवान सीमेवरती त्यांच्यामुळे आज आपण श्वास घेतोय, जगतोय, बोलू शकतोय. सो त्यांच्यासाठी काहीतरी डेडिकेशन म्हणून मला करता आलं तर नक्कीच मी ते खूप जीव ओतून आणि खूप मनाने ते करेन. आणि मलाही नो डाऊट आर्मीत जायचंच होतं. सो ती माझी ड्रीम भूमिका. शेवटी मी Marathi chitrasrushtiच्या संपूर्ण प्रेक्षकांना धन्यवाद बोलेन. प्रथम विराजचं thank you बोलेन, कारण विराज तुझ्यामुळे आज मराठी चित्रपटसृष्टीच्या संपूर्ण प्रेक्षकांना मी भेटू शकलो, मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो. तर प्लीज आमच्या गाण्याला भरभरून प्रेम द्या. आमचं गाणं पाहिलं नसेल तर नक्की बिग हिट मीडियाच्या यूट्यूबवरती जाऊन ते गाणं पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. Thank you.